नमस्कार शेतकरी बंधूंनो, व्हीआयपी फार्मींग या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी अजय पांचाळ स्वागत करत आहे. शेतकरी बंधूंनो, सतत सात ते आठ दिवस झाले मित्र, भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस झाला मराठवाड्यामध्ये आणि जिथं जिथं कापूस लावलाय मित्र तिथे तिथं एकच एकच शंका आहे, म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात एक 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 एकर दोन दोन एकर असं उंबळून गेलेलं दिसत आहे मित्र. तर बघा, हे बघा, आता या ज्या कापसामध्ये बिलकुल जीव नसल्याने तुम्हाला दिसत असेल, म्हणजे हे जे पान दिसतंय ते एकदम असं मरून गेल्याने दिसत आहे, म्हणजे काही याच्यात अवसान राहिलेलं नाही मित्रो. तर अशा अवस्थेत आपल्याला काय करता येईल, काय उपाययोजना करता येईल याबद्दलच हा व्हिडिओ बनवला आहे मित्रो. आता आपले जे शेतकरी आहेत ते काळ्यापाशील, तुमचं नाव काय शेतकरी म्हणून?
विश्वनाथ काळेकर.
विश्वनाथ कहाळेकर यांनी सोबत आहेत. यांचा प्रॉब्लेम काय?
प्रॉब्लेम हे झाडाचे हे सगळे पावसामुळे उबळून चालले, हे सगळे सुकून गेले झाडाचे पाऊस पाणी व्हायल्यामुळं.
हा, सुकून गेले. आता याच्यावर मित्रो एक असा रामबाण उपाय मी सांगतो तुम्हाला की जेणेकरून तुम्हाला समोर जाऊन याचं जे कापूस आहे ते जशाच तसा म्हणजे पूर्वीच्या अवस्थेमध्ये कसा होईल याच्यासाठी एक असा रामबाण ड्रिचिंग सांगतो मित्रो, ते तुम्ही केली पाहिजे. शेतकरी बंधूंनो, सतत पाण्याखाली राहून जे मुळा असतात का नाही त्या मुळा सुप्त अवस्थेत जातात आणि अन्नद्रव्याची उचल करत नाहीत, त्यामुळे आपल्याला असं मरून गेल्यावानी दिसते, म्हणजे असं जे कापूस आहे उमळून गेल्यावानी दिसत असतो. तर यामुळे आपल्याला काय करायचं आहे, कॉपर ऑक्सिक्लोराईड हे घटक असलं जवळपास प्रति एकरी पाचशे ग्राम हे तुम्हाला घ्यायचं आहे, म्हणजे प्रतिपंप पन्नास ग्राम तुम्ही त्या औषध टाकीमध्ये प्रतिपंप टाकलं पाहिजे. आणि त्यासोबतच तुम्हाला तेरा झिरो पंचेचाळीस हा विद्राव्य खत घेतला पाहिजे. हा पण खत तुम्हाला प्रतिपंप शंभर ग्राम घ्यायचा आहे. आणि सोबतच तुम्हाला पूर्वा कंपनीचं ह्युमिक ॲसिड घ्यायचं आहे मित्रो, त्याला ह्युमर नावानं सुद्धा आपल्या बाजारात भरपूर प्रचलित आहे. ते without carbon coated fifty percent humic acid ninety nine percent soluble आहे, ते तुम्ही तो वापरू शकता. आणि मित्रो याचा एक नियम आहे, तुम्ही अशी ड्रिचिंग केली तर तुम्हाला म्हणजे काही कामाला येणार नाही, पण त्याच्यासाठी एक दोन नियम जर फॉलो करून तुम्ही ड्रिचिंग केली तर अतिशय चांगला त्याचा रिझल्ट येते. त्यामध्ये मित्रो तुम्ही जेव्हा द्रावण बनवता ते द्रावण तुम्हाला बरोबर हे जे आता झाड दिसतंय या झाडाच्या बुडाला पडलं पाहिजे. आता या झाडाच्या बुडाला जवळपास शंभर ते दीडशे एम एल तुमचं द्रावण पडलं पाहिजे. आणि या बुडाला टाकल्यानंतर तुम्हाला एकच काम करायचे की हे चारी बाजूनं अशी माती दाबायची आहे मित्रो, टाचनं दाबायची आहे चारी बाजूनं. आणि माती दाबून घेतल्यानंतर या झाडाला तसंच ठेवून द्यायचं आणि पुढच्या झाडाकडे जायचं. याच्या मधात काय मित्र थोडंसं तुमची अडचण होईल, म्हणजे तुम्हाला दोन तीन माणसं लागतील, पण तुम्हाला हे उपाय केल्यानंतर तुमचं एकही झाड मरून गेलेलं दिसणार नाही मित्रो. तर हा उपाययोजना तुम्ही करा आणि काही अडचण आल्यावर आपले जे व्हॉट्सअप चॅनल आहे त्या व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही विचारू शकता, त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. धन्यवाद मित्रो.